नमस्कार मित्रांनो, जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा. मित्रांनो, आज आपण पवित्र पोर्टल शिक्षक भरती फेज टू संदर्भात प्रेस नोट रिलीज झालेले आहे. चला तर मित्रांनो, भरतीसंबंधी प्रेस नोट काय डिटेल पाहूयात. पहा, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे म्हणजे कालचे हे प्रेस नोट आहे. बघा, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कारवाईस मुदतवाढीबाबत. बघा, जाहिरातीच्या या ठिकाणी मुदतवाढ दिलेली आहे. बघा, दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली आहे. आज अखेर राज्यातील एक हजार दोनशे सोळा व्यवस्थापनांनी विविध माध्यमासाठी एकूण एक हजार तीनशे सदोतीस जाहिरातींची प्रक्रिया सुरू केली आहे. बघा, दिनांक वीस जानेवारी पंचवीस ते वीस फेब्रुवारी पंचवीसपर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे, परंतु अद्यापही बऱ्याच व्यवस्थापनांच्या जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. राज्यातील सर्वच शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कारवाई करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी बघा, या ठिकाणी ही वेबसाईट दिलेली आहे, टेट दोन हजार बावीस Maha teacher recruitment dot O R G dot in या संकेतस्थळावर भेट द्यावी. बघा, पुढचा मुद्दा आहे, शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचण आल्यास एज्यू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवर संपर्क साधावा. तर मित्रांनो, शिक्षक भरती टप्पा दोन या ठिकाणी जाहिरात देण्याबाबत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे या फेब्रुवारी महिन्या अखेरपर्यंत जाहिरात देण्यासाठी शैक्षणिक संस्थांना या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर निश्चितपणे मित्रांनो, जवळपास बाराशे सोळा म्हणजे एक हजार दोनशे सोळा व्यवस्थापनांनी जाहिरात दिलेली आहे. आणखीन बऱ्याच व्यवस्थापनांना जाहिराती देण्यास मुदतवाढ या ठिकाणी या प्रेस नोटद्वारे शासनाने मुदतवाढ दिलेली आहे. निश्चितपणे दुसऱ्या टप्प्यामध्ये जागा वाढणार आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारे नवीन नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.